नमस्कार मंडळी. मंडळी, या मे महिन्यात चौदा तारखेला गुरुग्रहाचा राशी बदल होणार आहे. गुरुग्रह वृषभ राशीमधून मिथुन राशीमध्ये पदार्पण करणार आहे व चौदा मे दोन हजार पंचवीस पासून एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत गुरुग्रहाचं गोचर भ्रमण या मिथुन राशीमधून सुरू राहणार आहे. गुरुग्रह हा साधारणपणे एका राशीमध्ये गोचर भ्रमण करतो किंवा सुरुवात करतो ती तेरा महिन्यांसाठी ती असते, म्हणजे एका राशीत तो तेरा महिने राहतो. त्यामुळे गुरुग्रहाचा झालेला हा बदल साधारणपणे वर्षभरासाठी असतो असं आपण ढोबळपणे म्हणू शकतो आणि म्हणून त्याला गुरुचं वर्ष म्हणून संबोधलं जातं. परंतु काही वेळेला मध्येच गुरुग्रह पुढच्या किंवा मागच्या राशीमध्ये काही काळासाठी गोचर भ्रमण सुद्धा करत असतो. याही वेळेला गुरुग्रह अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मिथुन राशीमधून बाहेर पडून कर्क राशीमधून गोचर भ्रमण करणार आहे, म्हणजे साधारणतः एक दीड महिन्यांसाठी, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस दिवसांसाठी गुरुग्रह कर्क राशीमध्ये तो राहणार आहे व पुन्हा पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस ते एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत पुन्हा आपल्या मिथुन राशीतून त्याचं गोचर भ्रमण सुरू करणार आहे, सलग सहा महिन्यांसाठी पुढचे, असे मिळून वर्ष. गुरुग्रहाला ज्योतिषशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाचा ग्रह मानला जातो. गुरुग्रह हा नावाप्रमाणेच मार्गदर्शन करणारा मार्गदर्शक तत्वाचा गुरु हा ग्रह आहे. तसेच प्रत्येक शुभ व मंगल कार्यामध्ये गुरुग्रहाचं गोचर भ्रमण त्यासाठीच पाहिलं जातं आणि ते तितकंच महत्त्वाचं असतं. त्यालाच आपण राशीला गुरुबळ आहे नाही असं संबोधतो. गुरुग्रह हा संस्कार, सात्विकता, भक्ती, अध्यात्म, धर्म, शिक्षण, लग्न कार्य, संतती, प्रत्येक कार्यामध्ये मिळणारं आपलं यश, या सगळ्या गोष्टींसाठी गुरुग्रह या सगळ्या गोष्टींचा कारकग्रह मानला जातो. आणि म्हणूनच ज्यांच्या मूळ पत्रिकेत, कुंडलीमध्ये गुरुग्रह शुभ अवस्थेत असतो त्यांना त्यांच्या जीवनात बऱ्यापैकी चांगलं यश अगदी वेळेत मिळताना दिसतं. अशा व्यक्ती समाजामध्ये चांगला मानसन्मान सुद्धा मिळवताना दिसतात. गुरुग्रह हा धनु व मीन या राशीचा स्वामी ग्रह असून कर्क राशीमध्ये गुरुग्रह उच्च राशीचा असतो. थोडक्यात काय, तर आपल्या मूळ कुंडलीमध्ये गुरुग्रह धनु, मीन व कर्क राशीमध्ये असल्यास अत्यंत जोरकस अशी शुभ फळं देतो. तर मकर राशीमध्ये गुरुग्रह नीचेच म्हणजे अशुभ फळ निर्माण करतो. चला तर मग आता आपण जाणून घेऊया आपल्या मकर राशीसाठी या गुरुग्रहाचा जो प्रवास आहे, हा जो राशी बदल आहे तेरा महिन्यांसाठी, वर्षभरासाठी, हा कसा राहणार आहे, काय मिळणार आहे शुभ किंवा अशुभ फळ व काय करायचे त्यासाठी आध्यात्मिक उपाय शुभ फळाच्या प्राप्तीसाठी. अर्थात आपल्या मूळ कुंडलीमधील गुरुग्रहाची स्थिती कशी असणार आहे व आपल्याला सध्या कुठल्या ग्रहाची दशा महादशा सुरू आहे त्यानुसार ही फळं मिळताना दिसतील, हे ज्योतिषशास्त्रीय सत्य मात्र अवश्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे. व हे ज्योतिषशास्त्र कथन आपण आपल्या चंद्र राशी म्हणजेच आपल्या जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत.
शनिग्रहाची सुरू असलेली शनीची साडेसाती ही आपल्या मकर राशीची नुकतीच संपलेली आहे. त्यामुळे थोडीशी चांगल्या कामांसाठी उसंत निर्माण झालेली आहे व त्यातच मे महिन्यापासून बदलणारा आपला हा गुरुग्रह आपल्या मकर राशीच्या सहाव्या स्थानातून, म्हणजे खरं तर सहावं स्थान पण अशुभच आहे, अशा अशुभ स्थानातून गोचर भ्रमण करणार आहे. सहावं घर हे कुंडलीमध्ये अशुभ का तर रोग, गुप्त शत्रूंचा त्रास, विरोध यासाठी अभ्यासला जातो. असं असलं तरी गुरुग्रहाचं हे भ्रमण नोकरीमध्ये असलेल्या मंडळींना विशेष लाभ मिळवून देणारं राहणार आहे. जसं की आपल्या असलेल्या पगारामध्ये वाढ होणं, जे आर्थिक सुबत्ता, वरिष्ठ पदाची प्राप्ती होणं, प्रमोशन मिळणं, मनासारख्या जागेवर बदली मिळणं, थोडक्यात नोकरीतल्या सगळ्या चांगल्या गोष्टींचा परिणाम मिळवून देण्याचे संकेत हा गुरुग्रह देतो आहे चौदा मे नंतर. असं असलं तरी आपल्या वागण्या बोलण्याने कोणालाही कळत नकळत दुखावलं जाणार नाही याची काळजी मात्र आपल्या राशीच्या मंडळींना घ्यायची आहे. नाहीतर उगाचच गैरसमजुतीने, चुकीच्या कम्युनिकेशनमुळे आपले विरोधक मात्र वाढतील, ज्यामुळे पुढे जाऊन आपल्या कामातील अडचणी हे विरोधक वाढवायचं काम करतील. मात्र आपल्या जुन्या विरोधकांना मित्र बनवण्याच्या आपल्या प्रयत्नांना जर आपण जोर लावताय याच काळात तर त्याचे परिणाम चांगले राहतील व आरोग्याच्या जुन्या तक्रारींवर जर लक्ष देताय, योग्य डॉक्टरी सल्ला घेताय, पथ्यपाणी सांभाळताय तर अवश्य त्याचाही लाभ पदरात पडेल. नाहीतर आरोग्याच्या समस्या आणि तक्रारी वाढतील तेव्हा अवश्य आपल्याला हे सगळं सांभाळायचं आहे. गुरुग्रह कुंडलीच्या तीन घरांवर आपली दृष्टी, शुभदृष्टी टाकत असतो व काही शुभ परिणाम त्या अनुषंगाने, त्या घराच्या अनुषंगाने आपल्याला मिळताना दिसतात. अशा या सहाव्या घरातून असलेलं गोचर भ्रमण आणि तिथून पडणारी गुरुग्रहाची दृष्टी कुंडलीच्या दहाव्या, बाराव्या आणि दुसऱ्या घरावर पडत असल्यामुळे नवीन व्यवसाय, नोकरी यासाठी केलेले प्रयत्न यश मिळवून द्यायला खूप सुंदर मदत करते. इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींना हे वर्ष विशेष लाभाचं जाईल. कामानिमित्ताने परदेश दौरे सफल राहतील. तर ज्यांना परदेशातील नोकरीची संधी घ्यायची आहे त्यांनी अवश्य या काळात आपले प्रयत्न जोरकसपणे वाढवावे. यश मिळण्याची शक्यता अधिक प्रमाणामध्ये राहणार आहे. कुटुंबाची आर्थिक जबाबदारी यशस्वीपणे पार सुद्धा पाडली जाईल आपल्याकडून. तर काही नवीन आर्थिक धोरण तयार करायला आणि नवीन आर्थिक उत्पन्न वाढवायला केलेले प्रयत्न या वर्षातले यश मिळवून देतील. कायदा, वकिली, accounting, tax consulting, banking, chartered accounting, share market, शेती, इंजिनिअरिंग अशा क्षेत्रात कार्यरत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना हे गुरुग्रहाचं गोचर भ्रमण सफलता मिळवून द्यायला जरा जास्तच मदत करताना दिसेल. किंवा ज्यांच्या ज्यांना नव्याने या क्षेत्रात पदार्पण करायचं आहे त्यांनी अवश्य आपले प्रयत्न त्या दृष्टीने वाढवावेत. आप चांगले यश मिळवून देण्याचे सहकार्य गुरुग्रहामुळे या वर्षात आपल्याला प्राप्त होताना दिसत आहे.
त्या दृष्टीने आपली मेहनत मात्र आपल्याला घ्यायची आहे. हे गुरुग्रहाचं गोचर भ्रमण प्रेम, लग्न, नवीन गुंतवणूक, व्यापारातली वाढ, यशस्वी कारकीर्द, मधुर नातेसंबंध या सगळ्यांसाठी बऱ्यापैकी अनुकूल असं वातावरण निर्माण करणार आहे. मात्र आरोग्याच्या बाबतीत या काळात संधिवात, घशाचे आजार, थायरॉइड यावर जरा जास्त लक्ष द्यायचं आहे. वेळीच उपचार आणि पथ्यपाणी सांभाळून करायचे आहे. मंडळी, हे सगळं जरी खरं असलं तरी या वर्षभरामध्ये आपल्या गुप्त शत्रूंच्या हालचालींवर आपल्याला बारीक नजर ठेवून चालायचे आहे, कारण शत्रुस्थानातून गुरुचं भ्रमण सुरू आहे. आपल्या बाजूकडील कुठल्याही प्रकारच्या नाजूक व महत्त्वाच्या गोष्टी उगाच चार चौघात उघड करायच्या नाहीत. भविष्यातील आपल्या महत्त्वाच्या गोष्टी, महत्त्वाच्या गोष्टींचं जे काही प्लॅनिंग असेल, नियोजन असेल, ते होईल तेवढं गुप्त ठेवायचं आहे. या वर्षभराच्या काळात गुरुग्रहाची शुभ फळं जोरकसपणे मिळण्यासाठी उपाय म्हणून रोज तीन वेळा महालक्ष्मी अष्टकाचं पठण अवश्य सुरू ठेवा. तर बुधवार व एकादशी या दिवशी विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण आवर्जून करा. तसेच शक्य झालं तर शुक्र ग्रह यंत्र व मत्स्य यंत्र आपल्या देवपूजेमध्ये स्थापन करा. त्याचं रोज दर्शन घ्या, आशीर्वाद घ्या. तर मंडळी, ही होती आपल्या मकर राशीसाठीची गुरुग्रहाच्या राशी बदलाच्या परिणामांची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मंडळी, आपल्याला आमच्याकडून वास्तू किंवा ज्योतिष विषयातलं सशुल्क मार्गदर्शन घ्यायचं असेल तर त्यासाठी आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करा. आधी माहिती जाणून घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. अर्थातच हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच केलं जात असतं. त्यासाठी आमचा जो नंबर आहे, संपर्क नंबर, तो आहे nine eight nine two one five six one six three. हा नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला असतो. तसेच विविध प्रकारचे रुद्राक्ष यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र, मेरुश्री यंत्र अशी बरीचशी यंत्र अभिमंत्रित करून सिद्ध करून आपल्याला पाठवली जातात. तर त्याचीही आपल्याला मागणी करायची असेल, ऑर्डर द्यायची असेल तर आधी व्हॉट्सअप मेसेज करून जाणून घ्या आणि नंतर आम्हाला ऑर्डर करा. तसेच मंडळी, चैतन्य लहरी विविध स्तोत्र आणि मंत्रांचं संकलित केलेलं पुस्तक व श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा अत्यंत प्रभावी असा परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला ग्रंथ, हे दोन्ही पुस्तकं आपल्याला मागवायची असतील, भारतात कुठेही असाल, त्याची माहिती सुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून जाणून घ्या आणि आपली ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्याकरता आम्ही घेऊन आलेलो आहे पितळेचं धूपदीप पात्र, ज्याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या आहेत. एकामध्ये भीमसेनी कापूर किंवा कुठलाही कापूर, त्याबरोबर एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत प्रदक्षिणा मार्गाने आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये ह्या अग्नी दाखवून फिरवणे, ज्याने वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढायला मदत होते. याची सुद्धा ऑर्डर करायची असेल डिस्क्रिप्शनमध्ये माहिती आहेच. मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या राशीच्या निमित्ताने, तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.